येणाऱ्या बावीस फेब्रुवारीला पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा आहे. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये नंबर सिस्टीम हा बारा टक्के वेटेजचा चॅप्टर आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सहा प्रश्न म्हणजे बारा मार्क याच्यावरती आधारित आहेत. हा महत्वाचा टॉपिक येणाऱ्या वीस मिनिटांमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. याची जी पीडीएफ आहे ही पण आपल्याला आपल्या ऍप वरती एमएसके क्लास ऍप मध्ये ह्याचा व्हिडिओ आणि याची फ्री आपण जे पीडीएफ आहे ते आपल्याला फ्री मिळणार आहे. आपण फक्त जाऊन इथं डाउनलोड करायचं आहे. तर स्कॉलरशिप मधला हा महत्वाचा टॉपिक आहे नंबर सिस्टीम, आणि त्याच्यामध्ये जे महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे पहिला पॉइंट आहे इंटरनॅशनल रोमन नंबर्स. ठीक आहे, म्हणजे इंटरनॅशनल नंबर्स आणि रोमन नंबर्स हे दोन्ही गोष्टी आपण बघूया. म्हणजे पहिल्यांदा आपण बघूया रोमन नंबर्स. रोमन नंबर जे आहे ते ग्रीक लेटर्स आपण असं याला म्हणतो. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जवळजवळ माहित आहे किंवा याच्यामध्ये एक रेष वाढल्यानंतर एक म्हणतो, व्ही म्हणजे पाच, ठीक आहे, एक्स म्हणजे दहा, एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार. आधी तिसरी गोष्ट अजून विद्यार्थ्यांना माहित असायला पाहिजे, जर समजा आपण सी वरती एक रेष वाढली तर लक्षात घ्या सी ची व्हॅल्यू शंभर, त्याला फक्त हजारने अजून मल्टिप्लाय करायचं म्हणजे ह्याची व्हॅल्यू हजार पटीने वाढते आणि मग ह्याची व्हॅल्यू झालेली आहे एक लाख. अशा प्रकारे रोमन न्यूमरलच्या वरती आपण रेष वाढू शकतो. ही एक्स्ट्रा माहिती आपल्यासाठी. दुसरा महत्वाचा नियम आहे की आपण काही रोमन न्यूमरल फक्त दोनच आहेत, त्यामध्ये one and ten can be repeat, याला आपण रिपीट करू शकतो सलग तीन वेळा, सलग तीन वेळा, फक्त तीन पेक्षा जास्त वेळा नाही. फक्त कोण आहे ते वन अँड एक्स म्हणजेच एक आणि दहा यांना आपण एका पाठोपाठ जास्तीत जास्त तीन वेळा रिपीट करू शकतो. त्यानंतर ऍडिशन रूल सर्वांना बऱ्यापैकी माहित आहे. जसे व्ही आय म्हणजे लक्षात घ्या, जर आपल्याला एखादी छोटी संख्या मोठ्या संख्येच्या उजव्या बाजूला लिहिली आपण तर पाच अधिक एक यांची बेरीज मिळून काय येतं सहा येतं. तर उजव्या बाजूला लिहिलेले लहान चिन्ह मिळवले जाते. सबट्रॅक्शन रूल, जर समजा आपण एखादी लहान संख्या डाव्या बाजूला लिहिली तर समजा हे एक लिहिलं पाचच्या डाव्या बाजूला तर यांच्यामध्ये काय होतं सबट्रॅक्शन होतं. अशा वेळी डाव्या बाजूला लिहिलेले लहान चिन्ह वजा केले जाते. तर याच्यामध्ये महत्वाचा रूल काय होता लक्षात घ्या की I and x यांना आपण तीन वेळा रिपीट करू शकतो. ठीक आहे, मग तुम्ही म्हणताल सर मग आता आम्ही दुसरी गोष्ट आम्ही यांना रिपीट करू शकतो का, लक्षात घ्या त्यामध्ये आहे व्ही, लक्षात व्ही, त्यानंतर एल आणि हे जे डी आहेत लक्षात घ्या, ह्यांना आपण कधीच सबट्रॅक्शन साठी पण युज करत नाही, यांचं रिपिटेशन पण तीन वेळा घेत नाही आपण, लक्षात घ्या. हे महत्वाचा याच्यामध्ये रूल याच्यावरूनच तयार होतो. त्यानंतर ना आपण रिडिंग नंबर्स मध्ये लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना जवळजवळ अब्जपर्यंतच्या संख्या ओळखता आणि वाचता आल्या पाहिजेत आणि लिहिता म्हणजे समजल्या पाहिजेत की अब्जपर्यंत ज्या संख्या असतात मग त्याच्यामध्ये आपल्या इंडियन सिस्टीम मध्ये आणि इंटरनॅशनल सिस्टीम मध्ये ह्या अब्जपर्यंतच्या संख्या कशा ओळखायच्या. तसं इथे एक संख्या दिलेली आहे, जसं इंडियन सिस्टीम मध्ये ही संख्या दिलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहित असेल, विद्यार्थ्यांना माहित असलं पाहिजे किंवा पहिल्या इंडियन सिस्टीम मध्ये पहिल्या तीन डिजिट नंतर मग कॉमा आहे, नंतर मग दोन दोन अंकानंतर कॉमा देऊन टाकायचं. हे केल्यामुळे आपल्याला वाचायला सोपं जाणार आहे. समजलं की पहिल्यांदा तीन डिजिट नंतर कॉमा, नंतर न उरलेलं परत प्रत्येक दोन अंक नंतर कॉमा द्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला रीड करता येणार आहे एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, नऊ अब्ज पर्यंत ही संख्या आहे. तर अशा प्रकारे एकक, दशक, शतक, हजार, लक्ष, लक्ष लगा इथं सिक्स्टी फाय पर्यंत आलेलं आहे. ठीक आहे, आणि याची प्लेस व्हॅल्यू पण दिलेली आहे. प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय आपण पुढे पण बघूया याची. तर लक्ष नंतर आपण पुढे आलो एटी सेवन, एटी सेवन ला आपण क्रोर मध्ये येतो, दशकोटी मध्ये आले आणि नंतर हे नऊ जे आहे ते अब्ज मध्ये आले. हे झाले इंडियन सिस्टीम मध्ये. तर हाच नंबर आपण बघूया इंटरनॅशनल सिस्टीम मध्ये. अशा इंटरनॅशनल सिस्टीम मध्ये आपल्याला प्रत्येक तीन डिजिट नंतर कॉमा द्यायचा, एवढाच रूल आहे. प्रत्येक, आता बघा तीन डिजिट नंतर कॉमा, तीन डिजिट नंतर कॉमा, तीन नंतर कॉमा. मग ह्याला आपण कसं रीड करणार आहे, याला आपण असं रीड करू शकतो. लक्षात आहे कसं बघा, हे झालं थाउजंड, ठीक आहे, थाउजंड पुढचं झालं हे लक्षात मिलियन, हे झालं बिलियन आणि झालं ट्रिलियन. तर लक्षात याला आपण असं म्हणू शकतो nine trillion eighty seven billion, हे काय बघा five hundred forty three million आणि शेवटचे दोनशे दहा यांना आपण काय बोलतो थाउजंड. अशा प्रकारे आपण सिम्पली तुम्हाला एवढा मोठा नंबर स्कॉलरशिप मध्ये शंभर टक्के विचारला जाईल. तो ट्रिलियन, बिलियन, मिलियन आणि थाउजंड हा सिक्वेन्स तुम्हाला समजला, तीन तीन घरांचा कॉमा द्यायचा आहे, तर याच्यामध्ये शंभर टक्के तुमचा मार्क जाणार नाही. ही परीक्षेमध्ये शंभर टक्के येणार आहे. लक्षात घ्या, बारा मार्क त्याला, टोटल सहा प्रश्न याच्यावरती विचारले जाणार आहेत. हे नोट्स आपल्याला M S K class app मध्ये मिळणार आहे. तो लक्षात आता फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय? तो फेस व्हॅल्यू म्हणजे आपला चेहरा असं समजून घ्या, तो आपला चेहरा आपला स्वतःचा असतो, त्याप्रमाणे फेस व्हॅल्यू म्हणजे तो ती संख्याच असते ऑलवेज. तो digit itself regardless of its position, म्हणजे अंकाची स्वतःचीच किंमत ही त्याची फेस व्हॅल्यू असते. ठीक आहे, तर त्याला आपण फेस व्हॅल्यू असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्याला आपण फेस व्हॅल्यूला मराठीमध्ये दर्शनी किंमत असंही म्हणतो. दर्शन, फेस म्हणजे दर्शन, दर्शनी किंमत. दुसरी असते प्लेस व्हॅल्यू, याला आपण बोलतो स्थानिक किंमत. तर ही डिपेंड असते स्थानावरती म्हणजे प्लेसवरती, value based on the position of the digits, अंकाच्या स्थानावरून. फॉर एक्झाम्पल पाचशे अठ्ठावीस हा नंबर आहे, तो पाचशे अठ्ठावीस हा कुठल्या नंबरला आहे? It is hundred प्लेसला आहे, म्हणजे ह्याची पाचशे व्हॅल्यू आली, तो हंड्रेड प्लेसला आहे. जसं एक्सपांडेड फॉर्म, तो लक्षात कोणत्याही संख्येत एक्सपांड, जसं पाचशे अठ्ठावीस एक्सपांडेड फॉर्म तुम्हाला माहिती आहे की आठ हे युनिट स्थानला आहे म्हणून हाय असं लिहिलं, टू हे टेन स्थानला आहे म्हणजे ट्वेंटी, आणि फाईव्ह हे शतक स्थानी म्हणजे पाचशे. अशा प्रकारे आपल्याला एक्सपांडेड फॉर्म लिहिता आला पाहिजे, ओळखता आला पाहिजे. आणि एकदम हे याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. स्मॉलेस्ट आणि ग्रेटेस्ट नंबर, लक्षात, सर्वात लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संख्या कसे तयार करायचे. पहिली गोष्ट आपल्याला तरी दिले ग्रेटेस्ट नंबर तयार करायला, लक्षात, त्यावेळेस आपल्याला arrange digits in descending order म्हणजेच उतरत्या क्रमाने लिहायचे आपल्याला. ठीक आहे, तो समजा आता एखादा डिजिट्स दिलेत आपल्याला two seven five zero three. ठीक आहे, आता यांच्यापासून आपल्याला त्यांनी विचारलं ग्रेटेस्ट नंबर तयार करा, डिसेंडिंग ऑर्डर मध्ये लिहायचं. मग तुम्ही आता सर आम्ही डिसेंडिंग ऑर्डर मध्ये उतरत्या क्रमाने लिहून टाकतो. ठीक आहे, ग्रेटेस्ट नंबर तयार करायचा. Arrange the digits in the descending order. उतरत्या क्रमाने लक्षात, उतरत्या क्रमाने आपण अशा प्रकारे लिहितो. म्हणजे काय, सर्वात अगोदर काय करतो, सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी कोणती सेवन, नंतर सगळ्यात त्याच्यापेक्षा लहान थोडीशी फाईव्ह, त्यापेक्षा लहान थ्री, नंतर त्यापेक्षा लहान टू, नंतर झिरो. तो हा झाला सर्वात बिगेस्ट नंबर आपण तयार केलेला आहे, सर्वात मोठी संख्या तयार केलेली आहे. त्यानंतर जर स्मॉलेस्ट नंबर तयार करायचा असेल तर arrange in ascending order, चढत्या क्रमाने. चढत्या क्रमाने म्हणजे काय लक्षात घ्या की आपल्याला लहानापासून मोठ्यापर्यंत जायचं. तो लहानापासून संख्या तुम्ही म्हणताल मग सर आम्ही झिरो घेतो, नंतर टू घेतो, नंतर ह्याच्याच विरुद्ध घेतो सर आम्ही, असं असं तुम्ही म्हणताल लक्षात घ्या. पण जर समजा झिरो सुरुवातीला आला तर त्या संख्येचे जे काही पहिले ही जी व्हॅल्यू ह्याला काही किंमत राहत नाहीये. त्यामुळे लक्षात हा नियम झिरो लक्षात ठेवायचा. Never put zero at the start. Zero हा कधी सुरुवातीला घ्यायचा नाही, झिरोला ऑलवेज सेकंड प्लेसला ठेवायचे. म्हणजे ह्याला इकडे घ्यायचंय आणि झिरोला इकडे ठेवायचे. आणि ही जी संख्या तयार झाली ही सगळ्यात स्मॉल संख्या तयार झाली. ऑलवेज लक्षात ठेवा, शंभर टक्के प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारला जाणार आहे. आता परीक्षेमध्ये अजून एक गोष्ट असते की तुम्हाला असं विचारलं जातं कधी कधी किंवा याच्यामध्ये तुम्हाला biggest even number, even number म्हणजे समसंख्या किंवा बिगेस्ट ऑड नंबर म्हणजे वीस विषम संख्या किंवा स्मॉलेस्ट इव्हन नंबर असं विचारलं जातं. आता त्यासाठी अगोदर आपण इव्हन आणि ऑड म्हणजे काय हे ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे इथं शेवटचा अंक घ्यायचा आहे. तो शेवटचा अंक जर इव्हन नंबर विचारला तर टू ला इकडे घ्यायचंय किंवा नाही का, तर हा तर इव्हनच आहे ऑलरेडी. तर तुम्हाला म्हटले हा ही तर ऑड चाललेली आहे, म्हणजे हे ऑड आणि इव्हन काय हे तुम्हाला माहित नाही. ते जर माहित झालं की तुम्हाला ते पण समजणार आहे आणि त्या प्रश्नांना पण तुम्ही तयार राहणार आहात. तो कंपॅरिझन, असेंडिंग आणि डिसेंडिंग ऑर्डर हे फार महत्वाची गोष्ट, बेसिक गोष्ट आपण पाहतोय. कंपॅरिझन म्हणजे तुलना. जसं एखाद्या संख्येमध्ये जर जास्तीत जास्त डिजिट्स अंक जास्त असेल ती संख्या जास्त असणार आहे, ज्या संख्येत अंक जास्त आहे ती संख्या मोठी असणार आहे. असेंडिंग ऑर्डर आपल्याला लावायची म्हणजे आपला चढता क्रम लावायचा आहे, म्हणजे आपल्याला लक्षात घ्या अशा पद्धतीने लहानाकडून मोठ्याकडे जायचं. जर डिसेंडिंग ऑर्डर उतराय उतरता क्रम आहे तर लक्षात आपला मोठ्याकडून छोट्याकडे जायचं, हे ऑलवेज रिमेंबर करा, याच्यावर शंभर टक्केच प्रश्न येतात. तो त्यानंतर महत्वाचे प्रश्न, questions on number one to hundred म्हणजे एक ते शंभर संख्यांवरील प्रश्न शंभर टक्के येतात तुम्हाला. त्याच्या सगळ्यात बेसिक आहे डिजिट्स वन टू नाईन, लक्षात एक ते नऊ अंक, लक्षात एक ते नऊ अंक ऑकर ट्वेंटी टाइम्स इच, म्हणजे जे एक ते नऊ अंक आहे ते एक ते शंभर या संख्यांमध्ये वीस वेळा येतात. ठीक आहे, एक्सेप्ट वन, कारण फक्त एकच हा अंक आहे हा ट्वेंटी वन टाइम्स येतो, एकवीस वेळा. एक हा अंक एकवीस वेळा येतो, बाकी जे अंक आहेत दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. फक्त एक हा अंक मल्टिपल टाइम्स आहे. ठीक आहे, तर तो एकवीस वेळा येतो आणि बाकी दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. त्यानंतर लक्षात झिरो, झिरो हा डिजिट जवळजवळ अकरा वेळा येतो. झिरो हा किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. ओके, हा परीक्षेमध्ये खूप वेळा विचारले गेले. Then two digit number, लक्षात दोन अंकी संख्या. तर दोन अंकी संख्या कुठून चालू होतात? नऊ नंतर नाही का दहा, तर टेन पासून ते नाईन्टी नाईन पर्यंत लक्षात ह्या नऊ अंकी संख्या आहे.
एकूण नऊ एकूण दोन अंकी संख्या किती आहेत? नव्वद आहेत. लक्षात, जर तुम्हाला विचारलं की वन डिजिट वाले नंबर किती आहेत, तर वन डिजिट वाले फक्त नऊ संख्या आहेत, वन टू नाईन. तुम्हाला विचारलं टू डिजिट नंबर किती आहेत, तर त्याच्या फक्त एक शून्य वाढवायचा, नाईन्टी. जर तुम्हाला विचारलं तीन डिजिट संख्या किती आहेत, तर त्याच्यामध्ये अजून एक शून्य वाढवा, नऊशे. तर तुम्हाला विचारलं चार डिजिट संख्या किती आहे, तर नऊ वर अजून एक शून्य वाढवा, नऊ हजार. तर लक्षात आलं की एक अंकी दोन अंकी संख्या टोटल किती असतात हे आपल्याला याच्यावरून सांगता येतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाच्या पॉइंटकडे आपण चाललो ते म्हणजे टाइप्स ऑफ नंबर. तर संख्यांचे प्रकार जर आपल्याला समजले तर अजून आपण वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं सोडवू शकाल. तो लक्षात, इव्हन म्हणजे समसंख्या, म्हणजे तो सर्वांना माहिती आहे, इव्हन म्हणजे नंबर काय असतात, इव्हन नंबर समसंख्या ज्यांना दोन ने भाग जातो. आणि सगळ्यात सोपं म्हणजे ज्या संख्याच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ या संख्या असतात, ठीक आहे, तो झिरो टू फोर सिक्स ज्याच्या शेवटी युनिट डिजिटला असतात त्यांना आपण इव्हन नंबर सिम्पली बोलतो, जे आपल्याला डिवाइड करायची गरज नाही. ऑड संख्या, विषम संख्या ज्यांना दोन ने भाग जात नाही, म्हणजेच काय की ज्यांच्या युनिट डिजिटला one three five seven nine या संख्या असतात, एवढं चेक करायचं युनिट डिजिटला one three five seven nine असेल तर या संख्या विषम संख्या असतात. त्यानंतर ना प्राईम म्हणजे मूळ संख्या, लक्षात, तर मूळ संख्या अशा संख्या आल्या की ज्यांना दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही, त्यांना फक्त स्वतःनेच आणि एकने भाग जातो, अशा संख्या ज्यांना आपण मूळ संख्या म्हणतो, प्राईम नंबर बोलतो, has only two factors. For example अशा टू घ्या, तर टू चे जे काही फॅक्टर्स आहेत, टू ला आपण कशाने भाग लावतो, एक तर ह्याला एकने भाग लावतो किंवा दोनने. तर तुम्ही सेवन घ्या, सेवन ला पण एकने आणि सेवन आहे, सो यांना आपण मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर बोलतो. तो अशा कुठल्या कुठल्या संख्या आहेत, भरपूर आहे, two three five seven eleven. तुला अशा अशा एक ते शंभर मध्ये किती संख्या आहेत, एक ते शंभर मध्ये टोटल पंचवीस संख्या आहे. याच्यावर आधारित शंभर टक्के प्रश्न तुम्हाला येतो. आणि अजून डिटेल मध्ये तुम्हाला जर याचा अभ्यास करायचा आहे तर हा टेबल तुमच्यासाठी फार महत्वाचा आहे. तर <clears throat> पुढच्या संख्या प्रकाराकडे आपण चाललेलो आहे तो म्हणजे कंपोजिट नंबर. लक्षात, संयुक्त संख्या म्हणजे काय, numbers that are not prime, म्हणजे ज्या संख्या मूळ संख्या नाहीयेत. मग तुम्ही म्हणता सर एक पण मूळ संख्या नाहीच आहे, ठीक आहे, तो लक्षात घ्या एक सोडून ज्या संख्या मूळ संख्या नाहीयेत आणि एक या संख्येला सोडून ज्या शिल्लक सर्व संख्या आहेत त्यांना आपण म्हणतो कॉम्पोजिट नंबर, संयुक्त संख्या, किंवा यांना दोन पेक्षा जास्त अवयव असतात म्हणून यांना आपण कॉम्पोजिट संख्या, संयुक्त संख्या म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर ट्विन प्राईम नंबर, जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर ह्या ह्या संख्या मूळ आहेत, प्राईम आहेत. ट्विन म्हणजे काय की ज्या ज्या जोड ज्या मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो, ठीक आहे, primes with difference of two, दोनचा फरक असलेल्या, तो अशा काय तीन तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे, अकरा आणि तेरा मध्ये दोनचा फरक आहे, ठीक आहे. तो अशा प्रकारे दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्येच्या जोडीला आपण ट्विन प्राईम नंबर बोलतो. ठीक आहे. अशा टोटल आठ जोड्या आहेत एक ते शंभर मध्ये, त्या काय आहेत कुठल्या आहेत ते पण बघू आपण. Then co prime number, next co prime number सहमूळ संख्या. तो को प्राईम नंबर म्हणजे काय, हे लक्षात घ्या, को प्राईम नंबर हे प्राईम असतात का? येस. तो प्रत्येक प्राईम नंबरची जोडी ही को प्राईम असते.
ठीक आहे, प्रत्येक प्राईम नंबरचे. पण तुम्ही म्हणताल सर ऑलवेज हे को प्राईम नंबर ऑलवेज प्राईम असतात का? नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये एखादा इव्हन पण असू शकतो. या कशावरून ठरवायचं लक्षात की ज्या दोन संख्यांमधला सामायिक अवयव एक असतो त्यांना आपण को प्राईम नंबर, ह्याची स्टँडर्ड डेफिनेशन झाली. तुला लक्षात number with only one as a common factor, ज्यांचा सामायिक विभाजक फक्त एक असतो, मग त्याच्यामध्ये चार आणि नऊ पण असतात. ठीक आहे, आता बघा चार हा चार ही समसंख्या आहे, ही इव्हन नंबर आहे आणि फाय नाईन नाईन ही ऑड नंबर आहे. ठीक आहे, तो यांच्यामध्ये जर आपण बघितलं कॉमन फॅक्टर्स, आता बघा फोर, फोर ला कशाने जातो, एक ने जातो, दोन ने जातो, चार ने जातो, नऊ ला कशाने जातो, एक ने जातो, तीन ने जातो, नऊ ने जातो. ह्या दोघांमध्ये कॉमन काय, फक्त वन आहे. ठीक आहे, अजून एक दुसरी गोष्ट महत्वाची, कोणत्याही सलग संख्या, सलग संख्या कोणत्या पण घ्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण घेतलं बारा आणि तेरा. ठीक आहे, या पण काय आहे, या पण या पण आहे त्या ठिकाणी को प्राईम नंबर, यांच्यामध्ये पण सामायिक अवयव एकच आहे. अजून कुठली पण घ्या, तुम्ही कुठली घ्या, समजा सव्वीस सत्तावीस घेतली आपण. ठीक आहे, सो ज्या सलग जोड्या असतात त्या को प्राईम असतात, त्याचबरोबर जे प्राईम नंबरच्या जोड्या असतात त्या को प्राईम असतात. आणि ज्या अशा सम आणि विषमच्या कुठल्याही अशा जोड्या आहेत ज्यांच्यामध्ये कॉमन फॅक्टर हा एकच असतो, यांना पण आपण को प्राईम नंबर म्हणतो. त्यानंतर लक्षात स्क्वेअर नंबर, म्हणजे लक्षात त्या संख्येला त्या संख्येने गुणणे, तर आपण म्हणतो स्क्वेअर नंबर. फॉर एक्झाम्पल तुम्हाला हे साधारण एक ते तीस पर्यंतचे स्क्वेअर सर्वांनी लर्न करून घ्या. त्याच्यामध्ये एकचा स्क्वेअर म्हणजे एक गुणिले एक काय येतं, एकच येतं. तीनचा स्क्वेअर तुम्ही काढला तर तीन गुणिले तीन काय येतं, नऊ येतं. अशा प्रकारे हे स्क्वेअर नंबर लर्न करून घ्यायचा फायदा तुम्हाला होणार आहे पुढच्या अजून महत्वाच्या टॉपिक मध्ये. त्यानंतर लक्षात पुढची महत्वाची संख्या आहे ट्रायंग्युलर नंबर. याच्यावर तर शंभर टक्के प्रश्न स्कॉलरशिप मध्ये विचारला जातो. ट्रायंग्युलर नंबर म्हणजे त्रिकोणी संख्या, आणि त्रिकोणी संख्या यांना का म्हणलं जातं, कारण यांच्यामुळे एक त्रिकोण त्रिकोण तयार होतो ज्याला तीन साइड असतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणताल सर एक ही संख्या त्रिकोण आहे, येस, तर ज्यावेळेस आपण एक बिंदू म्हणतो त्या एका बिंदूमध्ये एक त्रिकोण असू शकतो. त्यानंतर पुढची संख्या आहे तीन. ठीक आहे, तो तीन संख्येचा बघा हा एक त्रिकोण तयार होतो. ठीक आहे, ही दुसरी लक्षात, ही दुसऱ्या क्रमांकाची, त्याच्यामुळे ह्याच्या बेसला बघा याच्या खाली साईडला दोन दोन बिंदू आहेत, म्हणजे याचा बेस दोन आहे. पुढच्या वेळेस बघा सहा बिंदू, सहा ही त्रिकोणी संख्या, याच्यापासून पण बघा जसं आपण रांगोळी काढताना तुम्ही पाहिलं असेल हे टिपके काढलेले, आता बेस बघा याच्या बेसला तीन आहेत, म्हणजे ही तिसऱ्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आहे. तर हा त्रिकोणी संख्या बद्दलचा एक महत्वाचा फॉर्म्युला पण आपण पाहणार आहोत. त्रिकोणी संख्येमध्ये तुम्ही पाहिला पॅटर्न बघा फरक कसा आहे की एक आणि तीन मध्ये दोनचा फरक आहे, तीन आणि सहा मध्ये तीनचा फरक आहे, सहा आणि दहा मध्ये चारचा फरक आहे, म्हणजे हा फरक वाढत चाललाय. पहिल्यांदा एकचा फरक आहे, नंतर ना दिसतो आपला सॉरी दोनचा फरक आहे पहिल्यांदा, नंतर ना बघा तीनचा फरक आहे, नंतर चारचा, नंतर ना पाचचा, म्हणजे हा फरक वाढत चाललाय एक एक. यांना आपण त्रिकोणी संख्या म्हणतो. सिंपल आहे. त्रिकोणी संख्या काढायचा एक फॉर्म्युला पण आपण बघूया. सगळ्यात महत्वाचं या वरच्या टेबलमध्ये महत्वाची गोष्ट आहे की two is the only one prime number, म्हणजे दोन सगळ्या प्राईम मध्ये दोन हा असा एकटाच प्राईम आहे की तो एकटाच इव्हन आहे, बाकी सर्व त्याच्यामध्ये ऑड आहेत. So two is the only even prime number आणि two is the smallest even prime number. दोन ही सर्वात लहान सम मूळ संख्या आहे. ठीक आहे, आता ट्रायंग्युलर नंबर लक्षात, जर आपल्याला त्यांनी विचारलं ट्रायंग्युलर नंबर काढा, मग आपण म्हणलं की एक नंबरचा ट्रायंग्युलर नंबर एक आहे, दोन नंबरचा ट्रायंग्युलर ट्रायंग्युलर नंबर तीन आहे, तीन नंबरचा सहा आहे, चार नंबरचा दहा आहे. पण तुम्हाला भेटलं पंधरा नंबरचा ट्रायंग्युलर नंबर काढा, तर what is the formula? लक्षात, जर तुम्हाला त्यांनी विचारलं पंधरा नंबरचा ट्रायंग्युलर नंबर कुठला आहे, तर फॉर्म्युला आपल्याकडे n into n plus one upon two. त्यांनी पंधरा नंबर विचारलाय, तो काय येणार फॉर्म्युला? पंधरा गुणिले पंधरा अधिक एक छेद दोन. किती आलं? पंधरा गुणिले सोळा, म्हणजे सर्व पुढचा नंबर घ्यायचा आणि छेद दोन, दोन ने डिव्हाइड केला आलं आठ, पंधरा आठ वीस असे वन ट्वेंटी. तो लक्षात घ्या, पंधरा नंबरची त्रिकोणी संख्या आपल्याला काढता येईल. अशी कुठल्या पण नंबरची त्रिकोणी संख्या तुम्हाला काढता येणार या फॉर्म्युलाने. ठीक आहे, तो त्रिकोणी संख्या आता आपण जस्ट बघितलं की पहिली त्रिकोणी संख्या एक आहे. ठीक आहे, दुसरी त्रिकोणी संख्या म्हणजे काय, एक आणि दोन या सलग संख्येची बेरीज केला तीन येतं, तर दुसरी त्रिकोणी संख्या तीन आहे. तिसरी त्रिकोणी संख्या एक अधिक दोन अधिक तीन काय येतं, सहा येतं. चौथी त्रिकोणी संख्या एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार काय येतं, दहा येतं. पाचवी त्रिकोणी संख्या एक दोन तीन चार पाच या सगळ्यांची बेरीज पंधरा येते. तो हे जे काय त्यांचा नंबर असतो त्रिकोणी संख्याचा, किती नंबरची त्रिकोणी संख्या आहे, ह्याला तर आपण बेस पण म्हणतो, याचा पाया पण म्हणतो, तुम्ही बघितलं. आणि त्या तिथे आपण ड्रॉ केलं त्याच्यामध्ये पायाला चालतंय हा, हे नाही का डॉट आलतंय, तो हा यांचा पाया झाला. आणि हे झाली त्रिकोणी संख्या. आणि कशी काढली आपण अशी बेरीज करून पण काढता येते, पण हे माहिती असावं यासाठीच फक्त उपयोगी आहे. तुला सगळ्यात महत्वाची अजून दुसरी गोष्ट आपण पाहूया याच्यामध्ये. आता जर आपल्याला विचारलं एक ते आठ त्रिकोणी संख्यांची बेरीज किती, तर डायरेक्ट आपल्याला दिले चार्ट मध्ये छत्तीस, एक ते नऊ ची फोर्टी फाईव्ह, एक ते दहा ची पंचावन्न, एक ते अकराची सहासष्ट, एक ते बाराची अठ्याहत्तर, एक ते तेराची एक्क्याण्णव. ठीक आहे, जर आपल्याला विचारलं तर ह्या चार्टचा तुम्हाला उपयोगी होणार आहे. जर आता लक्षात दुसरी गोष्ट, तुम्हाला परीक्षेमध्ये कधी कधी विचारलं जातं एखादी त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्याचा बेस किती, म्हणजे याचा अर्थ ती त्रिकोणी संख्या किती नंबरची कसं काढणार आपण. लक्षात ट्रायंग्युलर नंबर जर घेऊन उदाहरणार्थ लक्षात आपल्याला दिलंय त्यांनी दिलंय सेव्हन्टी एट, तर सेव्हन्टी एट ही ट्रायंग्युलर नंबर आहे, ही काय त्रिकोणी संख्या दिलेली, याचा नंबर काढायचा किती नंबरची ही त्रिकोणी संख्या आहे. तर लक्षात सिम्पली ह्याच्या डबल करायचं, अठ्याहत्तर seventy eight into two, seventy eight into two किती आलं हे sixty into seven one fifty six आलं लक्षात. तर आपल्याला याच्यापेक्षा लहान असणारी अशी कोणती संख्या आहे की ज्याचा स्क्वेअर हा वन फिफ्टी सिक्स पेक्षा लहान येतो. आता तो थोडक्यात ह्याच्यापेक्षा जवळ बोललो लक्षात, अकराचा स्क्वेअर काय येतो एकशे एकवीस, बाराचा वर्ग काय येतो एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग काय येतो वन सिक्स्टी नाईन. एकशे छप्पन्न पेक्षा कमी स्क्वेअर कोणाचा आहे, एकशे म्हणजे बाराचा स्क्वेअर एकशे चव्वेचाळीस ह्याच्यापेक्षा लहान आहे. तर लक्षात घ्या, ह्याचा जो पाया आहे तो डायरेक्ट काय आलेला आहे? बारा आलेला आहे. सो ट्वेल्व ह्याचा पाया आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाया काढता येणार आहे. हे पण एक वेगळ्या लेवलचं उदाहरण शंभर टक्के विचारलं तर यासाठी तुम्हाला याचा उपयोग होणार आहे पाया काढताना. त्यानंतर लक्षात prime numbers one to hundred याच्यावर अजून काही प्रश्न विचारला ते म्हणजे काय किंवा एक ते दहा मध्ये प्राईम नंबर्स किती आहेत? तर चार आहेत, दिलेत तुम्हाला. अकरा ते वीस मध्ये चार आहेत, एकवीस ते तीस मध्ये दोन आहेत, ठीक आहे, एकतीस ते चाळीस मध्ये दोन आहेत. तर तुम्हाला असं काही विचारलं असेल तर तुम्हाला विचारलं असेल तर वीस ते साठ मध्ये किती आहेत, तर तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे, या टेबलचा फायदा होणार आहे, तुम्हाला याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार आहे. तो सगळ्यात महत्वाचा जे स्मॉलेस्ट प्राईम नंबर बद्दल आपण बोललो, सर्वात लहान मूळ संख्या दोन आणि ओनली वन प्राईम नंबर, एक मूळ संख्या दोनच आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये टोटल पन्नास एमसीक्यूज प्रॅक्टिसला दिलेले, त्याच्यामुळे आत्ताच आपण M S K class app हे डाउनलोड करा, याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला याचे पीडीएफ आणि व्हिडिओ दोन्ही तिथं फ्री ऑफ फ्री मध्ये त्याच्यामध्ये तिथं तिथं अपलोड केलेलं आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, how is the number forty nine written in the numeral number. Forty nine कसं लिहिलं जाईल? सगळ्यांना माहिती आहे फोर्टी नाईन मध्ये एल हे पन्नास आलं आणि त्याच्या मागे आय केलं तर आज शंभर टक्के हे काय झालं? फोर्टी नाईन झालं, कारण एक वजा झालं. Which of the following is the correct international number. आता हा जो इंटरनॅशनल नंबर दिलाय, काय दिला बघा, two four three five zero seven two अशा पद्धतीने दिलाय. तो इंटरनॅशनल नंबर मध्ये आपण काय करतो, तीन घरांचा कॉमा देतो, म्हणजे हा कॉमा येतो आणि हा कॉमा येतो. आता जर इथं बघितलं की इथे एक झिरो राहिलेला आहे, म्हणजे यांच्याकडून ते शून्य राहायला गेलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे इथं उत्तर याचं हे यायला पाहिजे होतं, पण प्रिंटिंग मिस्टेक आहे, समजलं सर्वांना. त्यानंतर न the number seven eight five four, what is the difference between the place value and the face value the digit at. लक्षात घ्या, या संख्येमध्ये आठच्या प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू मध्ये फरक काय? नंबर बघा seven eight five four three two one, बघा ही आठ आहे, आठची जी प्लेस व्हॅल्यू आहे ती प्लेस व्हॅल्यू म्हणजे याची काय असते? स्थानिक किंमत. मग काय असते, आठच्या पुढे किती नंबर आहेत? एक दोन तीन चार पाच, त्यामुळे ह्याच्यावर तेवढे शून्य घेऊन टाकायचे. आणि ह्याची आठची प्लेस व्हॅल्यू म्हणजे याची फेस व्हॅल्यू आता काढायची, दर्शनी किंमत म्हणजे आठच असते, ती मायनस केली आपण, किती आले बघा, दहात नाट गेले दोन वन कॅरी, दहात नाही गेला नऊ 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 वन कॅरी, किती आलं आठात नाही गेला सात. तो सेवन फोर टाइम्स नाईन आणि two, option number two is the answer. या लक्षात शंभर टक्के प्रश्न तुम्हाला येणार आहे आणि तुमच्या सर्वांसाठी खाली खूप प्रश्न दिलेले आहेत, हे पीडीएफ तुम्हाला सोडवायचे. प्रश्न क्रमांक चार, using the digits five zero two nine seven only once, what is the smallest five digit number. लक्षात, स्मॉलेस्ट फाईव्ह डिजिट नंबर तयार करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला सगळ्यात स्मॉलेस्ट नंबर झिरो नाही घ्यायचा, झिरो सेकंड टाइमला घ्यायचा आहे, टू झिरो then सेवन नंतर फाईव्ह आणि नाईन, अशा प्रकारे आपण हे नंबर लागला two zero seven five nine. पुढे ऑप्शन असले तर two zero five seven nine असा आलता. Which of the following is a pair of twin prime number. लक्षात, यातील कोणती ट्विन प्राईम नंबर आहे?
जोडमूळ संख्या कोणती आहे? लक्षात घ्या, ही पीडीएफ तुम्हाला MSK class app मध्ये मिळणार आहे. बाकी तुम्ही सोडवताय खालचे प्रश्न, ते तुमच्यासाठी सर्वांसाठीच आहे, तुम्ही सोडवा. त्याचे आन्सर की पण तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहे खाली, तुम्हाला याचा खूप हेल्प होणार आहे. लक्षात घ्या, हे बारा मार्क तुमच्या हातामधून शंभर टक्के जाणार नाहीत, ही आपली खात्री आहे. तो अशा पद्धतीने आपला हा सिरीज पहिला व्हिडिओ आहे. असे आपले व्हिडिओ सिरीज येणार आहे आणि सगळे व्हिडिओ आपल्या एक आपल्या लिस्टमध्ये ऍड होणार आहेत आपल्या ऍप्लिकेशन मध्ये. ऍप्लिकेशन डाउनलोड करा, म्हणजे पीडीएफ पण आपल्याला मिळणार आहे. तो आपण अशाच प्रकारच्या महत्वाच्या पुढच्या सब्जेक्टमध्ये डिफरंट डिफरंट सब्जेक्ट आपण याच्यामध्ये आणणार आहेत. हा व्हिडिओ पहिला होता, व्हिडिओ सेकंड मध्ये आपण भेटूया. स्कॉलरशिप बावीस फेब्रुवारीसाठी टार्गेट आहे. त्याचबरोबर आपले एक फेब्रुवारी पासून आपली एक नवीन बॅच चालू होते दहा ते बारा एज साठी, ज्याच्यामध्ये आपली तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी आहेत, ज्याच्यामध्ये आपले येणारे स्कॉलरशिप चौथीची, त्यानंतर नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल, मिलिटरी स्कूल याची आपली तयारी झाली. एक स्पेशल वेगळी झूम वरची बॅच असते. तर यासाठी आपल्याला हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती आपण या ठिकाणी मेसेज करू शकता, म्हणजे तुम्हाला सिस्टीम समजून जाईल कशा पद्धतीने लाईव्ह क्लास डेलीचे, नंतर ही वर्षभराची बॅच राहते, ते कसं सिस्टीम असते. पण त्याच्या अगोदर आपण मेसेज करा, मग तुम्हाला माहिती मिळून जाईल. So which of the following is the pair of the twin prime number? खालीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी कोणती? तर जोडमूळ संख्या जी आहे याच्यामध्ये दिसते आपल्याला, ज्याच्यामध्ये दोनचा फरक असला पाहिजे. ऑप्शन नंबर एक. How many prime numbers one to hundred? हा तुमच्यासाठी प्रश्न आहे. तुम्ही सगळ्यांनी चॅट बॉक्समध्ये उत्तर टाका ह्याचं. ठीक आहे, किती जोडमूळ संख्या एक ते शंभर मध्ये. मी सगळ्या या ज्यांनी ज्यांनी चॅट बॉक्समध्ये टाकलेलं आहे सगळ्यांना लाईक करणार आहे. त्याचबरोबर ज्या सगळ्यांनी डाउनलोड करून ज्या त्या ठिकाणी ऍप्लिकेशन मध्ये पण आपण मेसेज करा, ते पण मेसेज आपल्यापर्यंत पोहोचतात. तुम्ही त्या कम्युनिटी कम्युनिटीचा एक भाग होता. आणि सर्व पीडीएफ, सर्व व्हिडिओ आपल्याला बावीस फेब्रुवारीच्या एक्झाम साठीचे हे आपल्या ऍपमध्ये हे सगळे डाउनलोड करून फ्रीमध्ये तुम्हाला पाहता येणार आहेत आणि त्याचा यूज करता येणार. हे पीडीएफ नोट्स फार महत्वाचे, त्याचा तुम्हाला शॉर्ट टाइम मध्ये अभ्यास करता येणार. तर भेटूया आपण अशाच पुढच्या महत्वाच्या स्कॉलरशिपच्या सिरीज मध्ये आणि बाकीच्या एक्झामची माहिती आणि बाकीच्या गोष्टी आपल्या चॅनलवर चालूच असतात. त्यामुळे हा चॅनल फार महत्वाचा तुमच्यासाठी, तुम्ही इतरांना पण या गोष्टी शेअर करू शकता ज्याला याची खरी गरज आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.